Raigad Samrat अल्पावधिक लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
नमस्कार, रायगड सम्राटमध्ये मी शंकर वादंडे आपलं स्वागत करत आहे. शेतकरी कामगार पक्षाचा 2 ऑगस्ट रोजी 78वा वर्धापन दिवस आहे आणि या वर्धापन दिनानिमित्त शेतकरी कामगार पक्षाचे पनवेल तालुका चिटणीस तथा माजी उपसभापती यांची आपण ज्येष्ठ मुलाखत घेत आहोत. या मुलाखत घेण्यामागचं कारण की शेतकरी कामगार पक्ष सुरुवातीपासून आतापर्यंत याची जडणघडणा कशी आहे हे आपण जाणून घेऊया. राजेशदादा, पहिलं आपलं रायगड सम्राटमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद, नमस्कार.
शेतकरी कामगार पक्ष स्थापनेपासून आतापर्यंत कार्यकाळ कसा होता?
आपण जर पक्षाचा कार्यकाळ जर पाहिला तर 1948 रोजी पक्षाची स्थापना, मग आमचे स्वर्गवासी नेते शंकरराव मोरेजी असतील, त्या ठिकाणी भाऊसाहेब राऊत असतील, केशवराव जेधे असतील, श्री जाधव असतील, याच्यामध्ये आणखीन बरेचसे नेते मंडळींची नावं घ्यावी लागतील. तर त्या काळामध्ये शेतकरी कामगार पक्षाचा भांडवलशाही विरोधात त्या ठिकाणी उदय झाला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही आहे. मग त्यानंतर 1956पर्यंत अगदी 28 आमदार शेतकरी कामगार पक्षाचे होते. तो पक्षाचा सुवर्णकाळ होता असं म्हणायला हरकत नाही. त्यानंतर सुद्धा आपण बघितलं की वारंवार ज्या पद्धतीची कामं मग शेतकरी, कामगार, कष्टकरी या सर्व मंडळींसाठी पक्षाच्या वतीनं होत होती. अगदी मी या ठिकाणी आपणास सांगू इच्छिन की जास्तीत जास्त वेळ त्या काळामध्ये शेतकरी कामगार पक्ष राज्यामध्ये विरोधी पक्ष नेता म्हणून शेतकरी कामगार पक्षाचा होता. त्याची आठवण करून द्यायला मी मागेन. या ठिकाणी स्त्री भ्रूण हत्येवरती पहिला आवाज शेतकरी कामगार पक्षाने उचलला होता, हे देखील या ठिकाणी मी नमूद करायला मागेन. त्या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाचे नेते नारायण नागू पाटील यांच्या माध्यमातून सावकारी, भांडवली यांच्या विरोधात लढा लढला गेला. चरीचा संप आपण जो म्हणतो त्या काळामध्ये 6 वर्ष कोणीही शेतमजूर शेतामध्ये काम करण्यासाठी तयार नव्हता, कारण त्या ठिकाणी खोती पद्धत होती. या खोती पद्धतीच्या विरोधात, सावकारीच्या विरोधात त्या ठिकाणी हा लढा होता. त्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेतकरी कामगार पक्षाचं वकीलत्व स्वीकारलं होतं. त्या सोनेरी पक्षाचे आम्ही घटक आहोत, हे देखील या ठिकाणी मी नमूद करायला मागेन. आणि या लढाईतून मग कुळ कायदा जो आहे तो जन्माला आला आणि कुळ कायद्याचे जनक शेतकरी कामगार पक्षाचे नारायण नागू पाटील साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी खोतीचा कर्दनकाळ ते ठरले. तर अशा पद्धतीचा हा लढा पुढे मग दिबा पाटील साहेब असतील, दत्तूशेठ पाटील साहेब असतील, या ठिकाणी प्रभाकर पाटील साहेब असतील, दत्ता पाटील साहेब असतील, रायगड पुरतं बोलायचं झालं तर त्याच्यानंतर मग गणपतराव देशमुख माननीय आबाजी आपण म्हणतोय तब्बल 11 वेळा सलग निवडून आले. कोणताही पक्ष न बदलता त्यांनी त्या ठिकाणी धर्मनिरपेक्ष राजकारण केलं. तर त्या पद्धतीनं आम्ही मंडळी कामकाज करत होतो. मी या ठिकाणी आपणास नमूद करायला मागेन की डॉक्टर बाबासाहेबांचा जो पहिला स्टॅच्यू आहे, पुतळा आहे, तो त्या ठिकाणी कोल्हापुराच्या बिंदू चौकामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे केशवराज जेधे यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी निर्माण त्याचं झालं. तर अशा पद्धतीची पार्श्वभूमी शेतकरी कामगार पक्षाची आहे.
शेतकरी कामगार पक्ष नेहमीच कम्युनिस्टांच्या डाव्या विचारसरणीचा पक्ष आहे आणि रायगडमधील एकदम सुवर्णकाळ होता. शेतकरी कामगार पक्ष महाराष्ट्राबरोबर रायगडमध्ये जोमाने होता. रायगडमधील कशा स्वरूपात मधल्या काळामध्ये शेतकरी कामगार पक्ष जोमाने होता?
मला असं वाटतं की रायगडमधल्या जर आपण समस्या बघितल्या, या ठिकाणी पनवेल पुरतं पनवेल उरणमधला आपण म्हणतो की 12.5%चा जो लढा होता तो कोणी लढला? शेतकरी कामगार पक्ष आणि मग त्याच्यानंतर बाकीची मंडळी. ते आंदोलन सर्व पक्षीय जरूर झालं, पण शेतकरी कामगार पक्षाचा त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग होता. म्हणजे 80% शेतकरी कामगार पक्ष आणि बाकी मंडळी त्या ठिकाणी होती. तो लढा माननीय दिबा पाटील साहेब, दत्तूशेठ पाटील साहेब, त्या ठिकाणी जनार्दन भगत साहेब असतील, अशी शेतकरी कामगार पक्षाची नेते मंडळी होती. त्यांच्या नेतृत्वाखाली हा लढा लढला गेला आणि सतत पाठपुरावा करून त्या ठिकाणी 5 हुतात्मे त्या ठिकाणी आमचे शहीद झाले. पाच हुतात्मे त्यांनी पत्करलं आणि त्याच्यातून मग 12.5%च्या कायद्याचा निर्माण झाला. आणि आपण आज बघतोय की गावोगावी या ठिकाणी मग अगदी बंगले, गाड्या, चांगल्या पद्धतीची राहणीमान जी आज आपण सुधारणा जी आपण म्हणतोय, तर त्याच्या मागे शेतकरी कामगार पक्ष आहे हे वास्तव आहे.
आज आपण रायगडमध्ये जर पाहिलं तर शेतकरी कामगार पक्ष ही नेत्यांची फॅक्टरी आहे असं मानलं जातं. कारण की आता ज्या ज्या पक्षात किंवा इतर पक्षात, शिवसेना असो की भाजप असो, या पक्षात जे जे दिग्गज नेते आहेत हे फक्त आणि फक्त शेतकरी कामगार पक्षामुळेच आहेत. याबद्दल काय माहिती द्याल?
मुळात शेतकरी कामगार पक्ष हा वैचारिक लेवलचे कार्यकर्ते घडवतो. आज आमच्यासारखा अगदी सर्वसाधारण घरातला माणूस सुद्धा उपसभापती होऊ शकतो. आज या ठिकाणी तरुण वयामध्ये मला शेतकरी कामगार पक्षाचा तालुका चिटणीस म्हणून संधी मिळालेली आहे. माझ्यासारखी अशी हजारो नाही तर लाखो कार्यकर्ते म्हणता येतील की हे घडले आणि वैचारिक पातळीवरती आम्हाला या ठिकाणी सत्ता असो नसो याच्याने आम्हाला आमच्या कामावरती काही अफेक्ट होत नाही. आम्ही मंडळी संघर्ष करत असतो, जमिनीवरचे कार्यकर्ते आहोत कायम. मग शेतकरी असेल, कामगार असेल, या ठिकाणी नागरिकांच्या विविध समस्यांवरती कुठेतरी मार्ग निघावा ही कायम भूमिका ठेवून आम्ही मंडळी काम करतो.
हे सर्व करत असताना शेतकरी कामगार पक्षातून काही दिग्गज नेते त्या जाण्यामागचं कारण काय असू शकतं?
आपण बघतोय की
म्हणजे यामध्ये रामशेठ ठाकूर असतील की पेणचे आमदार असतील की अजून प्रशांत ठाकूर असतील की अजून बरीचशी मंडळी, हे सर्व शेतकरी कामगार पक्षाचीच मंडळी होती आणि आता ते इतर पक्षामध्ये गेले, काँग्रेसमधून शेकापमध्ये, भाजपमध्ये, अशा इतर पक्षामध्ये ते गेलेले आहेत. पण यामागं कारण काय?
बघ, कसं झालं की राजकारणाचा जो स्तर आहे तो अतिशय घसरलेला आहे. आता हे विचार, पक्षप्रेम, पक्षनिष्ठा, कार्यकर्त्यांची बांधिलकी हे सगळे जे प्रकार आहेत हे फक्त पनवेल किंवा रायगडचं नाही आहे, तर राज्यामध्ये, देशामध्ये राजकारण्यांच्या विषयी प्रचंड म्हणजे अविश्वास निर्माण झालेला आहे. त्याला कुठेतरी शेतकरी कामगार पक्ष आम्ही कुठेतरी थोडंसं वेगळे आहोत असं म्हणायला हरकत नाही आहे. आपण जी नावं या ठिकाणी म्हणतोय की प्रत्येक माणूस लोकशाहीने काही त्याला अधिकार दिलेले आहेत, ती मंडळी इकडे तिकडे होतात. पण मला असं वाटतंय की अचानकपणाने आपण कोणी जात नसतं. या सगळ्या षडयंत्री पद्धतीनंच कामं झालेली आहेत. आपण जी नावं घेतलीत, मी काही नावांचं या ठिकाणी उच्चारण करणार नाहीये, पण स्वतःच्या स्वार्थासाठी ही मंडळी पुढे मागे धावली हे वास्तव आहे.
शेतकरी कामगार पक्षातून खासदार असणारे रामशेठ ठाकूर गेले, त्यावेळेस शेतकरी कामगार पक्ष संपला असं म्हणलं गेलं, पण शेतकरी कामगार पक्ष अद्याप तेव्हापासूनही चळवळीमध्ये आहे. या कशा धोरणामुळे?
बघा, मुळामध्ये धोरण स्वच्छ आहे आमचं. धोरण एकच आहे, जनसेवा, लोकसेवा, समाजसेवा. कायम आम्ही त्या पद्धतीनंच आमची मंडळी काम करत असतात. त्याच्यामुळे कोणी एक नेता गेला म्हणून काही पक्ष संपत नसतो. त्या काळामध्ये माननीय रामशेठ ठाकूर साहेब त्या ठिकाणी पक्ष सोडून गेले. आज मला असं वाटतं की त्यांच्या पक्ष सोडून सुद्धा जवळजवळ 23 वर्ष झालेली आहेत. शेतकरी कामगार पक्ष काही संपलाय का? आपण बघतोय की 78वा वर्धापन दिन आम्ही मोठ्या जल्लोषात त्या ठिकाणी साजरा करायला मागतोय. मधल्या काळामध्ये मग धैर्यशील दादा पाटील या ठिकाणी गेले. मधल्या काळात पंडित शेठ असतील, माजी आमदार पप्पू शेठ असतील, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष, आज पनवेलमधून जयंत भाऊ म्हात्रे या ठिकाणी गेले, प्रीतमजी म्हात्रे गेले, सगळी मंडळी गेली. पण पक्षाचा कार्यकर्ता काही हललेला नाहीये, कारण ही एक चळवळ आहे. शेतकरी कामगार पक्ष आपण जे म्हटलात की कार्यकर्ते निर्माण करण्याची जी फॅक्टरी आहे, तर आम्ही वैचारिक एवढे स्ट्रॉंग आहोत की
असंच म्हणलं जाईल की हे गेल्यामुळेच नवीन पिढीला एक संधी उपलब्ध होते.
एक्झॅक्टली, कोणीतरी जेव्हा जातं तेव्हा कोणाला तरी संधी मिळत असते. आज कोणतरी आहे इथे, काल कोणतरी होतं, आपण नसल्यावरती उद्या कोणतरी येणार आहे. या निसर्गाचा नियम आहे. तशाच पद्धतीनं पक्ष संघटनेमध्ये नवीन नवीन तरुण मंडळी सुद्धा या ठिकाणी कायम जोडली गेलेली आहेत. तीन तीन चार चार पिढ्या, अगदी तीन तीन चार चार पिढ्यांपासूनचे कार्यकर्ते आजपर्यंत आहेत.
नक्कीच हा पिढ्यानपिढ्याचा पक्ष आहे. स्वातंत्र्य काळापासूनचा, ज्यावेळेस स्वातंत्र्य झालं त्यावेळेस हा पक्ष स्थापन होता आणि तेव्हापासून हा पक्ष आहे. सर्वात काँग्रेसच्या नंतरचा सर्वात दुसरा 2 नंबरचा पक्ष असेल तर शेतकरी कामगार पक्ष आहे. पण सध्याच्या स्थिती पाहता तर शेतकरी कामगार पक्षामध्ये नेत्यांची कमी असल्यामुळे शेतकरी कामगार पक्षाची थोडीशी दुरवस्था दिसत आहे. पण यातून शेतकरी कामगार पक्ष भविष्यामध्ये कसा उठणार आहे?
तर मी तुम्हाला काय म्हणतोय की शेतकरी कामगार पक्ष आज आपण पत्रकार म्हणून 7-8 वर्षापासून आपणास मी पाहतोय. मला या 7-8 वर्षाचा जर इतिहास जर आपण बघितला तर इथल्या नागरिकांच्या हाकेला धावणारा कोण आहे हे मला सांगायची गरज आहे का? या ठिकाणी मग आपण नैना प्राधिकरणाविरोधातले लढे आपण तुम्ही आम्ही साक्षीदार आहोत त्याचे. विरार अलिबाग कॉरिडॉर रस्ता असेल, मुंबई महाऊर्जाचा प्रश्न असेल, त्या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये वाढलेला मालमत्ता कर असेल, ह्या सगळ्या प्रश्नांना कोण ह्या ठिकाणी खऱ्या अर्थाने न्याय देण्याचा प्रयत्न करतोय?
नाही.
तर त्याचं उत्तर फक्त शेतकरी कामगार पक्ष आहे, काही प्रमाणात महाविकास आघाडी.
हे सर्व होत असताना स्वर्गीय नेते दिबा पाटील यांचं आंतरराष्ट्रीय विमानतळा नामकरणाचा संघर्ष चालू आहे. त्यामध्ये सर्वपक्षीय समिती रामशेठ ठाकूर यांच्या सोबत असून त्याचबरोबर आपली महाविकास आघाडी या सर्वांची एकत्र मागणी आहे की स्वर्गीय नेते दिबा पाटील यांचं नाव विमानतळाला लागावं. लेकिन विमानतळाचे कामकाज जवळजवळ पूर्ण होत आलेलं आहे आणि आज पनवेल महानगरपालिकेने ज्या रस्त्यांवरती पनवेल नवी मुंबई विमानतळ असं नामकरणचे बोर्ड हे सुद्धा लावलेले आहेत, म्हणजे त्याच्यावरती दिबा पाटलांचं नाव येईल का नाही?
बघा, प्रामाणिकपणाने सांगतोय की पनवेलकर असेल, उरणकर असेल, ठाणे, नवी मुंबई असेल, सगळ्यांची एक भावना आहे, जनभावना आहे की कोणत्याही स्वरूपात ह्या विमानतळाला जर कोणाचं नाव लागणार असेल तर ते माननीय लोकनेते दिबा पाटील साहेबांशिवाय वेगळं नाव असू शकणार नाही. ही जनभावना आहे. आपण या ठिकाणी म्हणताय की नावाचा प्रश्न, या ठिकाणी आज सत्तेवरती कोण आहे? आज महानगरपालिकेत आज प्रशासक आहे, पण सत्तेवरती कोण होतं? भाजपा महायुती.
भाजप आहे.
या ठिकाणी इथला आमदार कोण आहे?
प्रशांत ठाकूर भाजपचा,
भाजपाचे आहेत. या ठिकाणी विधिमंडळामध्ये विधानसभेवरती मुख्यमंत्री म्हणून कोण आहेत आज? भाजपाचे आहेत.
भाजपाचे,
केंद्रामध्ये सत्ता कोणाची आहे?
भाजपाचे.
भाजपाची. मग मला सांगा, अडवलंय कोणी तुम्हाला? हे जे नाव, लोकांची जी जनभावना आहे त्याचा खेळ करू नका, याच्यात राजकारण आणू नका. तुम्हाला एवढी वर्ष इनफ होती मला असं वाटतंय.
7-8 वर्षापासून आपण जेव्हा बघतोय तर निवडणुका आल्या की तो मुद्दा गरम करायचा, निवडणुका झाल्या की परत ते शांत, अशा पद्धतीचं वातावरण मला पर्सनली फील होतंय.
दिबा पाटलांचं नाव अद्याप लागत नाही, ह्या भावनेकडे आपण कसे बघतात? ह्या पक्षांचे लावण्याची मनस्थिती नाही का लावण्यासाठी काही कार्यकाळ लागतो?
मला असं वाटतं की येथील जे नेते आहेत त्यांची राज्य लेवलला, केंद्र लेवलला ज्या पद्धतीचं एक वजन असायला पाहिजे ते आहे किंवा नाहीये याच्यामध्ये प्रश्नचिन्ह कुठेतरी उद्भवतोय. कारण 8-10 वर्षापासून आपण बघितले की निवडणुकांवर निवडणुका, त्याच्यावरती कुठेतरी निवडणुकांचा रिझल्ट्समध्ये फायदा व्हावा म्हणून तो मुद्दा तुम्ही उचलताय, पुन्हा तो जैसे की तैसे. आजपर्यंत आपण बघतोय की नाव काही लागलेलं नाहीये, पण नाव लागायला पाहिजे ही स्वच्छ भावना प्रत्येक पनवेलवासियांची आहे.
उद्या शेतकरी कामगार पक्षाचा 2 ऑगस्ट रोजी वर्धापन दिन साजरी होत आहे. पनवेलमध्ये कशा स्वरूपात याची तयारी चालू आहे आणि कोणते कोणते नेते या मंडळीला या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत, त्याचबरोबर या ठिकाणी किती लोकसंख्या उपस्थित राहील?
आपण बघतोय की गेली 10 दिवसापासून त्या ठिकाणी मोठं पॅन्डल जे आहे, मंडपाचं काम सुरू आहे. नवीन पनवेल येथील गुरुद्वाराच्या समोरचं जे मैदान आहे त्या ठिकाणी ती तयारी सुरू आहे. बॅक साईडला साधारणतः 500 पार्किंगच्या गाड्या लागतील असं एकच ग्राउंड आहे. त्याच्याचबरोबर काही त्या ठिकाणी छोटे छोटे जिथे 70-80 गाड्या लागतील असेही स्पॉट्स काही आहेत. आपण त्या पद्धतीनं पार्किंगची व्यवस्था नीट असणार आहे. त्या ठिकाणी बैठक व्यवस्थेमध्ये 8 ते 9 हजार कार्यकर्ते बसतील अशी चेअर्सवर व्यवस्था आहे. आपण मंडप खूप मोठं घेतलंय, त्याच्यामुळे जर पाऊस नसला तर त्या ठिकाणी सुद्धा कार्यकर्ते थांबू शकतात अशी परिस्थिती आहे. नेते मंडळींमध्ये या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन आणि शुभेच्छा देण्यासाठी माननीय मनसेचे राजसाहेब ठाकरे हे या ठिकाणी येणार आहेत. त्याचप्रमाणे खासदार संजयजी राऊत साहेब, त्याचप्रमाणे वडेट्टीवार साहेब काँग्रेसचे आणि राष्ट्रवादी शरद पवार साहेब गटाचे शशिकांतजी शिंदे साहेब या ठिकाणी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन आणि शुभेच्छा देण्यासाठी येणार आहेत.
नक्कीच आपण पाहिलं की शेतकरी कामगार पक्षाचा 2 ऑगस्ट रोजी वर्धापन दिन होत आहे आणि या वर्धापन दिनाची तयारी पाहिलेली आहे. तरी आता आपल्या बहादरांना कसं आव्हान करचाल?
या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाच्या तरुण कार्यकर्त्यांना विशेषतः माझं आवाहन असेल की हा शेतकरी कामगार पक्षाचा जो लाल बावटा आहे, जो खऱ्या अर्थानं विकासासाठी कायम धडपडलेला आहे, आपली जी पंजोबांपासून मग आजोबांपासून आई वडिलांपर्यंत हा लाल बावटा, हा लाल झेंडा कायम त्यांनी फडकवत ठेवला. तो फडकवत ठेवण्याची आताची जी जबाबदारी आहे ती तुमची आमची आहे. कारण आपण पक्ष म्हणून नाही तर एक चळवळ म्हणून कायम संघर्ष करत आलेलो आहोत आणि या संघर्षातून या ठिकाणी फलरूप बरंच काही आपण देऊ शकलो जनतेला. त्याच्यामुळे हा जो लढा आहे तो लढा जर कायम टिकवायचा असेल, ही चळवळ जर कायम टिकवायची असेल तर शेतकरी कामगार पक्षाच्या लाल बावट्याशिवाय पर्याय नाहीये.
म्हणून कार्यकर्त्यांना माझं आवाहन आहे की मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी वर्धापन दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी हजेरी लावायची आहे. धन्यवाद.
आपण पाहिलं की शेतकरी कामगार पक्षाचे राजेश दादा यांनी सविस्तर शेतकरी कामगार पक्षाची स्थापनेपासून आतापर्यंत आणि पुढील दिशा ही एकदम सविस्तररित्या मांडली. याबद्दल रायगड सम्राटच्या वतीने आपले धन्यवाद मानतो. धन्यवाद.